वर्ष संपत आलंय, थंडीही वाढली, त्यामुळे ऑफिसमध्ये पार्टीचा प्लॅन ठरत होता. सगळे कोणाचा बळी द्यायचा म्हणजे बिल कोणाला भरायला लावायचं याची चर्चा करत होते. हळूहळू गाडी माझ्याकडे फिरते हे लक्षात आल्यावर मी लगेच पोपटी पार्टी करूया असं डिक्लेअर करून टाकलं. मलाही बजेटचं गणित सांभाळायचं होतं आणि ऑफिसवालेही खुश झाले. अर्धे म्हणाले चालतंय, हा प्लॅन बेस्ट आहे, पण ऑफिसमधल्या काही जेनझी पोरापोरींना पोपटी पार्टी हा प्रकार काय असतो हेच माहीत नव्हतं. त्यांना तर समजावून सांगितलंच, पण म्हटलं तुम्हालाही कदाचित पोपटी पार्टी काय असते माहीत नसेल. हिवाळ्याचे दिवस सुरू आहेत, संपूर्ण महाराष्ट्र थंडीने गारठला आहे, त्यामुळे आता पोपटी पार्टी करायचा बेस्ट टाइम आहे. पण ही पोपटी पार्टी नेमकी असते काय, ही पार्टी कशी केली जाते याचीच माहिती या व्हिडिओतून घेऊया. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी समजून घेऊया की पोपटी म्हणजे नेमका प्रकार काय असतो. तर पोपटी हा प्रकार कोकणाच्या रायगड जिल्ह्यातल्या खाद्य संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. पोपटी म्हणजे कोकणातील अनेक वर्षांची परंपरा आहे. जसं विदर्भ आणि खानदेशात ज्वारी आणि बाजरीची कणसं भाजून हुरडा तयार करण्यात येतो आणि थंडीच्या दिवसात हुरडा पार्ट्या चालतात, त्याचप्रमाणे कोकणात गावठी वालाच्या शेंगांची पोपटी ही खूप जास्त फेमस आहे. हिवाळ्यात रात्री शेताची राखण करण्यासाठी जमलेले शेतकरी थंडीपासून वाचण्यासाठी पोपटी पार्टी करायचे असं बोललं जातं. हा प्रकार गावाकडे जास्त बनवला जातो, त्यामुळे जनरली शेतात किंवा शेताबाहेर ही पोपटी पार्टी करण्यात येते. हा आता शहरातली पोरं सुद्धा ही पार्टी बिल्डिंगच्या आवारात वगैरे करण्याचे केविलवाणे प्रयत्न करत असतात, पण त्याला ओरिजिनल मज्जा नाही. शेतात बनवलेल्या पोपटीची चव खरंच एकदम अस्सल असते. बरं, ही चव एवढी भारी असते की एकदा का तुम्ही ती चाखली की तुम्ही परत ती विसरत नाही. आता पोपटी जरी नॉनव्हेज प्रकारात जास्त खाल्ली जात असली तरी व्हेजवाल्यांनी जास्त लोड घेऊ नका. पोपटी ही व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही प्रकारात केली जाते. व्हेज प्रकारच्या पोपटीत काय असतं तर वालाच्या शेंगा भांबुर्डीच्या पाल्यात एका मडक्यात चुलीवर विशिष्ट पद्धतीने शिजवल्या जातात आणि मीठ मसाला लावून खाल्ल्या जातात. जोडीला बटाटे आणि रताळे यासारखे ऑप्शन सुद्धा असतात. तर नॉनव्हेज पोपटीमध्ये भाजीपाल्यासोबतच अंडी आणि चिकन घालून पोपटीची चव आणखीच भारी बनवली जाते. पोपटी बनवताना त्यात हिरव्या गार भाज्या घातल्या जातात, त्यामुळे या पदार्थांना पोपटी रंग येतो आणि म्हणूनच याला पोपटी असं म्हटलं जातं. आता महत्त्वाचा मुद्दा, ही पोपटी बनवायची कशी? तर पोपटी बनवायची एक विशिष्ट पद्धत आहे. पोपटी बनवण्यासाठी सर्वात आधी वाल्याच्या शेंगा धुवून घ्यायच्या, त्यांना हळद आणि ओवा लावायचा. नॉनव्हेज पोपटी बनवायची असेल तर चिकन सुद्धा धुवून त्यालाही आलं लसूण मिरचीचं वाटण, तिखट, चिकन मसाला, लिंबू रस आणि मीठ वगैरे लावून घ्यायचं. खोबऱ्यात तिखट, मीठ, गरम मसाला घालून चांगलं मिक्स करायचं. व्हेजवाल्यांनी बटाटे आणि वांग्याचे काप करायचे आणि त्यात हे खोबऱ्याचं वाटप घालायचं.
नॉनव्हेजवाले बटाटे आणि वांगी सुद्धा आपल्या आपल्या चॉईसनुसार खाऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हेज पोपटीतल्या वाल्याच्या शेंगा तुम्ही कितीही खाल्ल्या तरीही तुमच्या पोटाला आणि शरीराला अजिबात बाधत नाहीत. आणि सहसा पोपटी बनवताना गावठी वाल्याच्या शेंगाचाच मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. आता ही पोपटी लावण्याची सुद्धा एक पद्धत आहे. पोपटीसाठी वापरली जाणारी मडकी आधी पाण्यात भिजवून ओली करून घ्यायची. मडक्यात भरायचे असलेले सगळे जिन्नस जळू आणि करपू नये म्हणून पूर्वीपासूनच एका विशिष्ट वनस्पतीचा म्हणजे भांबुर्डीचा पाला वापरण्याची पद्धत आहे. भांबुर्डी ही वनस्पती शेतात, बांधावर, ओसाड जागी भरपूर आढळते. या वनस्पतीला एक विशिष्ट वासही असतो. मडक्यात भांबुर्डीचा पाला आतून पसरून घ्यायचा आणि क्रमाने थर लावायचे. आधी शेंगा, त्यावर खडे मीठ, चिकन, पुन्हा खडे मीठ, मग बटाटे, वांगी, अंडी, परत खडे मीठ, शेवटी पुन्हा शेंगा आणि पुन्हा खडे मीठ. व्हेजवाल्यांनी चिकन आणि अंड्यांचे थर स्किप करायचे. सगळे जिन्नस भरून झाले की पुन्हा वरून भांबुर्डीचा पाला दाबून भरायचा आणि मडक्याचं तोंड बंद करायचं. तो पाला इतका दाबून भरायचा की आतले जिन्नस बाहेर आले नाही पाहिजेत. प्रत्येक थर दिल्यावर खडे मिठाचा थर जरूर लावायचा, पण ते अति होत नाही ना याची अर्थात काळजी घ्यायची. पोपटी शिजवण्यासाठी मोठ्या शेकोटीसारखा जाळ आवश्यक असतो, त्यामुळे पोपटी करायला मोकळी जागा लागते आणि म्हणूनच ती मोठ्या अंगणात, शेतात किंवा बागेत केली जाते. मोकळ्या जागी ते मडकं बसवण्यासाठी साधारण एक विता एवढा आणि मडक्याच्या तोंडाच्या आकारापेक्षा थोडा मोठा खड्डा खणायचा. त्या खड्ड्यात सुकलेली पानं, पाला किंवा पेंडा टाकून त्यावर मडकं उलटं ठेवायचं. म्हणजेच या खड्ड्यात मडक्याचं तोंड असलं पाहिजे आणि मडक्याच्या भोवती सुकी लाकडं, नारळाच्या झावळ्या किंवा गवत किंवा पेंडा आणि शेणाच्या वाळलेल्या गोवऱ्या लावून त्याला आग लावायची. पोपटी शिजायला साधारण पाऊण एक तास लागतो. बाहेर मस्त थंडी असतेच, पण त्यात या पोपटीच्या शेकोटीच्या जवळच शेक घेत पार्टी, गप्पा गोष्टीही रंगात येत असतात. साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं झाली की भांबुर्डीचा पाला काढून केळीच्या पानावर किंवा पेपरवर मडकं रिकामं करायचं आणि काय तुटून पडायचं आणि गरम असतानाच पोपटीचा आस्वाद घ्यायचा. आता तुमच्याकडे शेत, अंगण, भांबुर्डीचा पाला वगैरे काहीच नसेल तर तुम्ही हीच सगळी प्रोसेस कुकरमध्येही करू शकता. सगळे जिन्नस भरून कुकरचं झाकण लावायचं आणि मंद गॅसवर सात आठ शिट्टा काढायच्या. यानंतर शिट्टीची वाफ काढून गरमागरम पोपटी खायची. पण मी सुरुवातीलाच म्हटलं तसं त्यात ओरिजिनल मज्जा नाही. या पोपटीत व्हेज आणि नॉन व्हेज हे दोन प्रकार झालेच, शिवाय एक नागपुरी पोपटी सुद्धा असते. या पोपटीत तुम्ही मोड आलेले वाल, कांदा, टोमॅटो, फणसाच्या बिया वगैरे सुद्धा घालू शकता आणि हा पोपटीचा प्रकार तुम्ही भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. आता पोपटी कधी खायची तर तुम्ही ती कधीही खाऊ शकता, पण साधारणपणे नोव्हेंबरच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यापासून ते थेट फेब्रुवारी मार्चपर्यंत पोपटीच्या मेजवान्या आणि पार्ट्या ठिकठिकाणी रंगत असतात. सो थोडक्यात काय तर बसण्यापलीकडे वेगवेगळे काही प्लॅन्स ट्राय करायचे असतील तर पोपटीचा ऑप्शन ट्राय करायला हरकत नाही. आता तुम्हाला स्वतःला जरी पोपटी बनवायची नसली तरी सध्या कोकणात आणि इतरही ठिकाणी अनेक हॉटेल्स, रेस्टॉरंट्समध्ये popti party, popti festival आयोजित केले जातात. तुम्ही तिथे भेट देऊ शकता.
बाकी तुम्ही यावर्षी पोपटी पार्टी केली का? तुमची पोपटी पार्टीचे किस्से आठवणी असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.